श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपण देवपूजा तर प्रत्येक व्यक्ती करतोच, पण त्यात देखील आपल्याला काही नियम लागू आहेत बघा आणि काही सवय असायला पाहिजेत, तरच आपल्याला आपण हे जे काही देवपूजा करतो त्याचं फळ मिळेल. आणि ज्या केवळ देवाचं लक्ष वेधून घेत नाहीत तर आपलं नशीब देखील बदलू शकतात, अशा ह्या सवयी आहेत. पण त्या पाठीमागे एक रहस्य देखील आहे बघा, आणि आपण त्याचबद्दल अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपलं जे जीवन आहे ते तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी व्हावं हे प्रत्येकालाच वाटत असतं आणि त्याचसाठी बघा आपण जी दररोजची देवपूजा करतो त्यात आपण काही नियम आणि सवयी लावूनच ठेवायला पाहिजे, तरच ते अगदी म्हणजे शास्त्रोक्त पद्धतीने ती पूजा होते. कारण आपल्याबरोबरच्या प्रत्येक व्यक्तीला ही देवी अनुभूती मिळायलाच हवी. सकाळी उठताच पहिला दृष्टिक्षेप आपल्या हातावर टाका आणि मनातल्या मनात कराग्रे वसते लक्ष्मी म्हणा. हा क्षण म्हणजे दिवसभराच्या कर्माचं देवी आरंभ बिंदू. हात पाहणं म्हणजे स्वतःच्या सामर्थ्याचं दर्शन आणि लक्ष्मीचं स्मरण म्हणजे दिनदर्शिकेवर साक्षात शुभशक्तीचं स्वाक्षरी करणं. भूक लागली नसेल तरी रोज एक वेळ फक्त पाण्याच्या घोटावर देवाचं स्मरण करा. हे केवळ उपवास नव्हे तर चेतनेला अन्न देणं आहे. पाणी, स्मरण आणि देवी ऊर्जा. घरात एक छोटं झाड लावा, तुळस, मोगरा किंवा अपराजिता. याच्यात फक्त ऑक्सिजन नसतो तर देवतेचं वास्तव्य असतं. रोज त्याला पाणी घालणं म्हणजे रोज देवाशी संवाद. दररोज एक चिमूटभर गूळ, पिठी साखर दाराच्या बाहेर साखर मांडवावर टाका. हे मुंग्यांना अर्पण केलं जातं आणि मुंग्या त्या यमाच्या दूतापासून संरक्षण करणाऱ्या देवीचं प्रतीक असतात. सकाळी आंघोळीनंतर देवासमोर उभं राहून स्वतःचा हात हृदयावर ठेवून धन्य आहे हा जन्म असं म्हणा की एक घोषणा आहे आणि अशा घोषणांनी ब्रह्मांडात कुंपण निर्माण करा. तुमचं जीवन सकारात्मकतेने भरतं. दर आठवड्याला बघा एक वेळ अशी ठेवा जिथे कुणालाही काहीही न सांगता गुप्तदान करा. गुप्तदान म्हणजे अहंकार विरहित दान. हे दान देवाच्या विशेष कृपेसच पात्र ठरतं. आता घरात बघा, आता घरात आपल्या प्रत्येकाच्याच देवघर असतं किंवा पूजास्थळ. एक पाण्याचा तांब्या कायम ठेवा आणि ते दररोज बदला. हे पाणी फक्त पवित्र नाही तर घरात नकारात्मक ऊर्जा एक दूर करण्याचं साधन बनतं. रोज झोपण्याआधी उजव्या हाताच्या अंगठ्याने कपाळावर हलका स्पर्श करा आणि शुभरात्री नारायण म्हणा. हे केवळ शुभेच्छाच नाहीत, तर मेंदूला दिवसभराचा भार उतरून देतात आणि देवी स्वप्नांना आमंत्रण देतात. आता बघा, आपलं घर सुगंधित स्वच्छ ठेवा. रोज एक वेगळा सुगंध वापरा. दररोज वेगवेगळ्या गंधामुळे मनाला नवीन अनुभूती मिळते. गंध हे देवतेचं आवडतं माध्यम असतं. शक्यतो संध्याकाळी अन्न शिजवत असताना गीतेचं एक श्लोक ऐका किंवा म्हणा. अन्नामध्ये त्या क्षणी ऊर्जा स्थिर होते. श्लोकामुळे ते अन्न एक प्रसाद बनतं. त्यामुळे बघा, मुख्य दरवाजाला मिठाच्या पाण्याने पोछा लावा. मीठ हे नकारात्मकता शोषून घेणारं एक शक्ती केंद्र आहे. दरवाजातून फक्त पाहणेच नव्हे तर ऊर्जा देखील प्रवेश करतात. त्यामुळे मिठाने त्या पाण्यामध्ये मीठ टाकून जर पुसलं तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता प्रवेश करणारच नाही. रात्री झोपण्याआधी आत्मपरीक्षण करा. मी आज काय चांगलं केलं? हा क्षण म्हणजे अंतरात्म्याशी देवासारखा संवाद, विवेकाला जागृत करणारा दिव्य आरसा. आंघोळीनंतर सौंदर्य प्रसाधनाऐवजी प्रथम चंदन कपाळावर लावा. चंदनाचा गंध म्हणजे देवी जागरूकतेची साक्ष. कपाळावर लावल्याने तिसऱ्या डोळ्याचा स्पंदनशील दरवाजा उघडतो. त्यामुळे बघा, कधीही आपण आंघोळ केल्यानंतर एक चंदनाचा टिळक आपल्या कपाळी लावणं खूप गरजेचं आहे. दर शुक्रवारी सकाळी पांढऱ्या फुलांचा एक गजरा देवीच्या नावाने मंदिरात दान करा. हे केवळ स्त्रीत्वाचं पूजन नाही, तर धन, समृद्धी आणि सौंदर्य याचा गुप्त दरवाजा उघडण्याचा मंत्र आहे. देवी हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. तिचं पूजन म्हणजे भरभराटीचं आमंत्रण. झोपण्याआधी पायाजवळ छोटा तांब्या ठेवावा आणि त्यात एक तुळशीचं पान ठेवावं. ही कृती रक्षणासाठी असते. रात्रभर तुमच्यावर देवी संरक्षण राहावं यासाठी तुळशी आणि पाणी एकत्र ठेवणं हे अत्यंत प्रभावी मानलं जातं. ही सगळी सवयी बघा, ऐकताना तुमच्या मनात कधी ना कधी हलकं कुठंतरी पाऊल पडल्यासारखं असेल, एक गूढ शांती पसरली असेल. हेच देवाचा संकेत असतो. देवपूजेवर नाही तर पवित्र सवयीवर प्रसन्न होतो. या सवयी म्हणजे फक्त बघा क्रिया नाही, त्या दैनंदिन जीवनात दैवतेचं अस्तित्व जागृत करणाऱ्या आहेत. त्यामुळे आपण या सवयी लावून घ्यायला पाहिजेत आणि त्या सवयी मागचं एक देवी रहस्य आहे आणि तुम्ही जेव्हा त्या सवयी जीवनात रुजवता तेव्हा देवाला तुम्हाला पाहणं भागच पडतं. आजपासून एक सवय तरी रोज नक्की करा आणि मग बघा आयुष्यात कशी गूढ सकारात्मकता पसरते, कसा देव दररोज तुमच्या आयुष्यात प्रकट होतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये याबद्दल जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.